युवक काँग्रेसचा भाऊराव सहकारी कारखान्यावर रुमने मोर्चा. धो धो पाऊस चालू असते वेळी शेतकरी मोर्चात दाखल. उसाला प्रतिटन 3200 रुपये भाव देण्याची मागणी. मागण्यावर तोडगा न काढल्यास सभेत जाब विचारू. अशोक चव्हाण यांच्या अर्धापूर तालुक्यातील देगाव येथील सहकारी कारखान्यावर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रुमने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून उसाला प्रतिटन 3200 रुपये इतका भाव देण्यात यावा, 14 महिन्यांच्या आत ऊसतोड झालीच पाहिजे. ऊसतोड झाल्याच्या 15 दिवसांच्या आत बिलाचे पैसे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्यात यावेत. कारखान्यावर 2 वर्षापेक्षा अधिक काळ नोकरी करीत असलेल्या कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यात यावे. मागील थकीत बिल तात्काळ देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. मोर्चात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भाऊराव सहकारी कारखान्यासमोर प्रचंड घोषणाबाजी केली. खबरदारी म्हणून पोलिसांच्या वतीने कारखान्याच्या चहूबाजूने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जर उसाला 3200 रुपये भाव दिला नाही तर सभेत चेअरमनला जाब विचारू तसेच गावात येण्यासाठी मज्जाव करू. कारखान्याने शेतकऱ्याला ऊस जाणार नाही असं सांगून मोर्चाला येऊ दिल नाही असा आरोप युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे यांनी केला आहे.
मिळाला पाहिजे या मागणीसाठी दोनही तालुक्यातले किमान 70 गावं मी आणि माझ्या सोबतच्या सर्व सहकाऱ्यांनी फिरलेले आहेत. अनेक गावांमध्ये या ठिकाणावरती आमच्यावरती जबरदस्ती करण्यात आली, गावात हाकलून देण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण मी काय पळून जाणाऱ्यातला नाही किंवा माझ्या सोबतचा एकही सहकारी पळून जाणाऱ्यातला नाही. आम्ही तिथंच उभे राहिलो आणि त्यांच्याच 90 छाप कार्यकर्त्याच्या छाताडावरती पाय देऊन आम्ही भाषणं ठोकली. आणि कोंडेकर साहेब, आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही 3200 रुपये भाव जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. या ठिकाणावरती भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती का जायचं? मला प्रशासनानं सांगितलं ही खाजगी मालमत्ता आहे, तुम्हाला जाता येणार नाही. मी प्रशासनाला सांगितलं अभ्यास नीट करा, हा सहकारी कारखाना आहे, ही खाजगी नाही, सार्वजनिक मालमत्ता आहे. आणि कोणाला अडवताय तुम्ही? शेतकऱ्यांना. या शेतकऱ्याकडे कोण आलेत? सभासद आलेत. आपण या सहकारी कारखान्याचे सभासद आहोत, याचाच अर्थ भाऊराव चव्हाणचे खरे मालक आपण आहोत. आणि मालकाला स्वतःच्या प्रॉपर्टीकडे येण्यापासून हे लोक अडवू शकत नाहीत, ही भूमिका घेऊन आज मी या ठिकाणावरती भाऊराव चव्हाण कारखान्याच्या समोर आलेलो आहे. बांधवांनो, आपण काय मागितलं?
आम्ही माजी मुख्यमंत्र्याला विरोध आहे म्हणून मोर्चा काढला का? त्यांच्या पोरीला विरोध आहे म्हणून मोर्चा काढला का? अजिबात नाही. आम्ही फक्त कशासाठी काढला तर बाळासाहेब, आम्ही फक्त 3200 रुपये भाव मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन मोर्चा काढला. पण जणू त्यांच्यावरती आम्ही रुमणं घेऊन अंगावर चढून गेल्यासारखं गावागावामध्ये त्यांनी फिल्डिंग लावली. गावागावात त्यांचे चमचे तिथं वरी मंदिराजवळ उभा राहिले, घरोघर रात्री जाऊन फिरून सांगितले, स्वतःच्या लेकराच्या साखरपुड्याचा अवतार सांगतात त्या पद्धतीनं घरोघर जाऊन सांगितलं मोर्चात जाऊ नका बापू, मोर्चात जाऊ नका. आणि ही परिस्थिती जी आहे, ही परिस्थिती, ही भीती आपल्याला बदलावी लागणार आहे. आणि म्हणून ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये शेतकऱ्याच्या वाट्याचा भाव मिळाला पाहिजे ही मागणी आणि भूमिका घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरलो. या ठिकाणावरती आलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना दबाव होता, या प्रत्येकाला फोन आले, प्रत्येकावरती दबाव टाकण्यात आला, पण इथले बहादर शेतकरी या सगळ्या दबाव टाकणाऱ्या वतीने मी तुमचं स्वागत करतो. या ठिकाणावरती आदरणीय राहुल गावकर साहेब, देशमुख साहेब, आदरणीय वानखेडे साहेब.
दादा, मोर्चा काढलाय, काय सांगा?
भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना इथल्या दोन तालुक्यातील सभासदांना त्यांची दिशाभूल करून त्यांच्या मेहनतीचा पैसा दाबून ठेवतो आणि फक्त 2500 रुपये भाव देतोय. पश्चिम महाराष्ट्रातले आणि आजूबाजूचे कारखाने 3000 3500 भाव देत आहेत, पण भाऊराव कारखाना आणि इथलं प्रशासन दमदाटी करून शेतकऱ्यांच्या मेहनतीचे पैसे त्यावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करतंय. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या लेकरांनी आणि सभासदांनी एकत्रित येऊन प्रति टन 3200 रुपये भाव माजी मुख्यमंत्री आणि चेअरमन साहेब आणि भाऊराव प्रशासनानं दिला पाहिजे ही मागणी घेऊन शांततामय मार्गाने आज रुमन मोर्चा भाऊराव चव्हाण कारखान्यावरती आम्ही आज घेऊन आलेलो आहोत.
मागणी मान्य नाही, अल्टिमेटम काय?
मागणी जर येत्या काही काळामध्ये मान्य झाली नाही, बायलर पेटण्याच्या अगोदर जो भाव जाहीर होतो तो भाव जाहीर होत असताना जर 3200 रुपये भाव जाहीर केला नाही तर आम्ही कारखाना प्रशासनाच्या एकाही संचालकाला, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि इथले जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांना सभेमध्ये थेट उतरून जाब विचारू आणि त्यांना आमच्या गावामध्ये येण्यापासून मज्जाव करू. कारखान्यातर्फे आम्हाला काही आश्वासन देण्यात आलेलं नाही. उलट कारखान्यानं गावागावातल्या शेतकऱ्यांना धमक्या दिल्या. गावागावातल्या शेतकऱ्यांना मोर्चात गेला तर तुमचा ऊस जाणार नाही अशा प्रकारे त्यांना दमदाटी केली आणि गावागावात संचालक बसून पारावरती वाटत बसून लोकांना येऊ दिलं नाही. अशा प्रकारे भाऊराव चव्हाणनं शेतकऱ्यावरती दमदाटी केली, आश्वासन काहीच दिलं नाही, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलं. आतमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि MD बसलेले आहेत, पण एका तकलादू अधिकार नसलेल्या माणसाला बाहेर पाठवलं. आम्हीही ग्राहक आहोत, आम्हीही मालक आहोत. उद्या आमच्या गावात येतील तेव्हा आम्ही हातावरती पाणी आणि चहा न देता गावाच्या बाहेर हाकलून देऊ त्यांना.